हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते. बघू शकता माझ्या हातात आहे आता एक कॉटनचा असा छान असा ड्रेस पीस आणि त्याच ड्रेसची मी आता कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. म्हणजे या व्हिडिओमध्ये मी फक्त आता पॅन्टची कटिंग दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी कुर्तीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवली होती. बघू शकता तुम्ही ड्रेस किती छान सुंदर असा झालेला आहे. स्लीव्ज, शोल्डर आणि पॅन्ट वगैरे पण किती छान बसली आहे. तुम्हालाही जर अशा ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंग शिकायची असेल तर नक्की आपल्या चॅनलला एकदा भेट द्या. तर आपण आता मापं आणि ड्राफ्टिंग बघून घेऊया. आपल्याला पॅन्टसाठी महत्त्वाची लागणारी मापं म्हणजे सर्वात आधी पॅन्टची पूर्ण उंची, सेकंड सीट घेर, कमर घेर आणि बॉटम, ही चार मापंही आपल्याला महत्त्वाची असतात पॅन्ट कटिंग करण्यासाठी. आता आपण त्याची ड्राफ्टिंग बघून घेऊया. आपल्याला बंद बाजूने ही मापं आखायची असतात. सरळ रेष जिथे आपण देतो ना ती आपली बंद बाजू असते. 0पासून 1. आधी मी डायग्राम काढून घेते पूर्ण आणि मग तुम्हाला मापं समजावून सांगते. बेल्ट, सीट घेर, 0पासून 1, बॉटम, 1पासून 2, पॅन्टची पूर्ण उंची, 2पासून 3, बेल्ट, 3पासून 4, कमर घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच, त्याच्या खालीही सेम कमर घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच आणि सातवा पॉईंट आहे आपला सीट घेरचा तिसरा भाग अधिक 3 इंच. हे झाले आपली ड्राफ्टिंग. 2 इंच पूर्ण उंची, 38 इंच आपल्या पॅन्टची उंची आहे, 2 इंच बेल्टसाठी, कमर घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच.
11 इंचावर इथे आपल्याला सीट घेरचं माप द्यायचं असतं. सीट घेरचा तिसरा भाग अधिक 3 इंच. तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता, म्हणजे तुम्हालाही तुमच्या वहीमध्ये लिहायला कामात येईल. मुलांचं नवीन वर्ष सुरू झालं ना, म्हणजे मुलं दुसऱ्या इयत्तेमध्ये गेली ना, तर ते ते शाळेचं रुटीन सुरू करतात ना, तसंच आपण पण आपल्या वेगळ्या काहीतरी कामाचं रुटीन सुरू करायचं. म्हणजे त्यांच्याच अभ्यासाबरोबर, त्यांच्या स्कूलबरोबर आपलंही काहीतरी शिकणं होऊन जातं. आणि व्यक्तींना कोणता का असेना, तो आयुष्यभर विद्यार्थी राहतो, तो कधीच परिपूर्ण होत नसतो. जेवढं त्याला काही शिकता येईल ना तेवढं शिकत शिकत जायला पाहिजे. आणि शिकल्याने आणि शिक्षण दिल्याने आपलं ज्ञान कधी कमी होत नाही आणि शिकल्याने आपण परिपूर्ण ज्ञानी आहोत हे कधीच म्हटलं जात नाही. आपण आयुष्यभर विद्यार्थी असतो, म्हणून काही ना काही शिकत राहायचं. मला हे जमणार नाही, मी ते करू शकणार नाही, मला त्याची गरज नाही, या गोष्टी कधीच म्हणायच्या नाही. म्हणून आयुष्यभर शिकत राहायचं आणि स्वतःच्या अंगी जेवढ्या कला आपल्याला आत्मसात करता येतील ना तेवढ्या करत राहायच्या. तर आपण आता कापडावर आपण ड्राफ्टिंगला सुरुवात करूया. बघा आपण बेल्टचे 2 इंच हे वरती दिले. आपण आता पॅन्टची पूर्ण उंची आहे आपली 38, 38, 38वर आपण मार्किंग करूया. आणि त्याखाली आपल्याला 2 इंच बेल्टचे घ्यायचे आहे. 11 इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे, म्हणजे कमर घेरचा चौथा भाग म्हणजे 9 अधिक 2 इंच म्हणजे 11वर मार्किंग करायची आहे. खालच्या बाजूला 11वर आपल्याला रेष, सरळ रेष द्यायची आहे. सीट घेरचा तिसरा भाग अधिक 3 इंच, त्याला असा आपल्याला आकार द्यायचा आहे.
आता बॉटम ते सीट घेरपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटात आपल्या पॅन्टची कटिंगही होऊन जाते. फक्त आपण मापं लक्षात घ्यायची आणि कोणतेही कापड कटिंग करताना ना, कोणतेही काम करताना पॉझिटिव्ह विचार करायचा. पॉझिटिव्ह विचार केला ना की ते आपलं काम नक्कीच सक्सेसफुल होतं. आणि जर आपण निगेटिव्ह विचार करत राहिलो ना, ते जमणार नाही, चुकेल की काय, चुकेल की काय, तिथे नक्की काहीतरी चुकतं. जर बघा एखादा कस्टमर असेल आणि त्याने आपल्याला काहीतरी काम दिलं आणि त्याने जर आपल्याला सुरुवातीला सांगितलं ना की जरा व्यवस्थित करा, हा जरा व्यवस्थित करा, चुकवू नका, हमखास त्या व्यक्तीचं काही ना काही चुकतं म्हणजे चुकतं. आणि जो व्यक्ती आपल्याला कॉन्फिडन्सने सांगून गेला ना, हो तुमच्या पद्धतीने करा, तुम्हाला येईल तसं करा, तुम्हाला जमेल तसं करा, तर त्याचं कोणतंही काम असेल ना, तेवढे छान होतं, एवढं छान अगदी व्यवस्थित होतं ना की त्याला कुठेही चुकीचं आहे असं म्हणायला हे राहत नाही. म्हणून तसंच ना आपण पण पॉझिटिव्ह विचार ठेवून कामाला सुरुवात करायची. बघा पॅन्ट कटिंग झाल्यानंतर एवढं कापड उरलं आहे. आता मला कमेंटमध्ये नक्की सांगा मी या कापडने काय शिवू. छान असं कापड उरलेलं आहे, म्हणजे एका लहान मुलीचा ट्रॅक सूटही होऊ शकतो किंवा फ्रॉकही होऊ शकतो. पण कसं आहे ना, मला मुलगीच नाही आहे. मुलगी राहिली की आपल्याला छान छान असे कपडे शिवता येतात. आपण आता स्टिचिंग करूया. बघूया, स्टिचिंग करायला बसले मी. इथे आपले बॉटम आहे ना, आपण बॉटमसाठी जे 2 इंच घेतलेत ना, ते 2 इंच फोल्ड करून आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. दोन्ही साईडच्या कापडावर 2 इंच आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. अगदी सोपं आणि सहज पटकन होणारी अशी ही पॅन्ट आहे. त्यानंतर आपल्याला जो सीट घेरचा पार्ट आहे ना, तो एकमेकांना जोडून घ्यायचा आहे.
डबल शिलाई मारून घेऊया. माझ्याकडे तर ना मी जेव्हाही रेडीमेड ड्रेस घेते ना त्या ड्रेसची ना नक्की म्हणजे नक्कीच पॅन्ट ही शिलाईमधून उसवून जाते म्हणजे जातेच. आणि मग मी नंतर ना त्याला शिलाई मारायला कंटाळा करते की जाऊ दे नंतर करते, नंतर करते, नंतर करते, आणि तो ड्रेस टाकला जातो तोपर्यंत माझ्याकडून त्याला तिथे शिलाईच मारली जात नाही. म्हणून मी स्वतःहून शिवलेले ड्रेस असतात ना, मी त्याला डबल टिबल स्टिच करून घेते आणि त्याची स्टिचिंग कधीच निघत नाही. ते जसे म्हणजे कापड जुना जरी झाला ना तर त्याची शिलाई मात्र कधीच निघत नाही. पण रेडीमेड ड्रेसची शिलाई का निघते काय माहीत, त्यांनी कोणत्या धाग्याने स्टिच केलेलं असतं काय माहीत, ते म्हणजे शिलाई राहतच नाही, टिकतच नाही ते जास्त वेळ. बघा दोन्ही साईडला आपण आता सीट गिअरच्या साईडला स्टिच करून घेतला आहे. आता आपण बेल्ट जिथे आपल्याला लावायचा आहे त्यांना तो 2 इंच आपण जास्त घेतला आहे ना, तिथे 2 प्रकारे बेल्ट लावायची पद्धत असते. पण मी बघा माझी पद्धत ही म्हणजे मी त्या पद्धतीने लावते कधी-कधी आणि ही पद्धत मला जास्त सोपी वाटते. आपण आता इलॅस्टिक घेतलं आहे. इलॅस्टिक म्हणजे आपलं जेवढं कमरघेर आहे ना त्याच्यातून मी 5 इंच कमी केलं आहे. म्हणजे कमरघेर आहे 36, त्याच्यातून मी 5 इंच कमी करून म्हणजे मी 31 इंचाचं इलॅस्टिक घेतलं आहे आणि त्याला व्यवस्थित असं 3-4 शिलाई मारून मी स्टिच करून घेतलं आहे. स्टिच झाल्यानंतर मला ना जास्त घट्ट आवडत नाही पोटावर, म्हणून मी जास्त असं कमी घेत नाही इलॅस्टिक, व्यवस्थित घेते, जरा थोडं जास्तीचंच घेते. आपण जे 2 इंच जास्त घेतलं आहे ना त्याच्यामध्ये 2 इंच आपण बेल्टचं घेतलं आहे ना त्याच्यामध्ये आपण इलॅस्टिक टाकून अशी कॉर्नरला थोडीशी अशी बाजू अशी दुमडून तिथे आपण शिलाई मारून घ्यायची. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण सविस्तर बघितला ना तर तुम्हाला स्वतःला पण असं जाणवेल की किती सोपं आहे आणि आपण उगाच त्याला कठीण समजत बसतो. खूप आणि खूप सोपं आहे अशी पॅन्ट शिवणं. म्हणजे पूर्ण ड्रेसच तो आहे ना तो पूर्ण अगदी सिंपल पद्धतीने मी शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघूया तुम्हाला कितपत ते सोपं वाटतंय किंवा तुमच्याकडे याच्याही पेक्षा सोपी पद्धत असेल तर तसं कमेंटमध्ये मला सांगा.
आणि जर तुम्हाला माझी पद्धत आवडली तरीही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्हाला असेच काहीतरी सोप्या सोप्या पद्धतीने सर्व काही शिवायला शिकायचं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी सोप्या पद्धतीने आहे बघा. इलास्टिक आतमध्ये दुमडायचं, इलास्टिकही 2 इंचाचंच असतं प्रॉपर. इलास्टिक आतमध्ये दुमडायचं, आतमध्ये इलास्टिक टाकायचं आणि थोडीशी अशी पट्टी दुमडायची फक्त कापडाची आणि त्याच्यावर स्टिच करायचं. तुम्ही जर अशा पद्धतीने शिवून बघाल ना, तुम्ही ते रेडीमेड ड्रेस असतात ना ते घेणं सोडूनच द्याल आणि स्टिचिंग केलेले ड्रेस तुम्ही घालायला पसंती द्याल. साईडला शिलाई मारून झाल्यानंतर ना एक मध्यभागी इलास्टिकला खेचत अशी शिलाई मारून घ्यायची. आता आपण बॉटमपासून पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची पॅन्टला. 2-3 शिलाई मारून घ्यायच्या चांगल्या.
मी जास्त करून ना जे माझे ड्रेस ब्लाऊज वगैरे असतात ना तेव्हाच मी व्हिडिओ काढायला जास्त प्रायोरिटी देते, कारण की कसं आहे ना, आपण कस्टमरचं ब्लाऊज किंवा ड्रेस कटिंग स्टिचिंग करताना ना जर आपण व्हिडिओ काढायच्या नादात जर थोडंफार काही चुकलं ना तर नको ते आपल्याला योग्य वाटत नाही. म्हणून मी जास्त करून माझे जेव्हा स्वतःचे मी स्टिच करत असते ना तेव्हा मी व्हिडिओ काढायला जास्त प्रायोरिटी देते. माझ्याकडे आता सध्याला भरपूर असं कस्टमरचं बाहेरचं काम आहे, पण मग मी त्याच्यातून वेळ काढून तुम्हाला ही व्हिडिओ दाखवण्यासाठी आणि मलाही व्हिडिओ टाकल्यावर छान वाटतं म्हणून मी माझ्या स्वतःचे ड्रेस ब्लाऊज स्टिच करत असते वेळात वेळ काढून. जर तुम्हाला नक्की जर माझी कटिंग स्टिचिंगची, ब्लाऊजची, ड्रेसचे जे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला कोणत्या प्रकारचं काय बघायचं आहे ना ते मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला काय शिकायचं आहे ते मी त्याचे व्हिडिओ नक्की घेऊन येईल. झाले आपले पॅन्ट कंप्लीट. 10 ते 15 मिनिटामध्येच लगेच आपली पॅन्ट शिवून होते. 5 ते 10 मिनिटामध्ये कुर्ती शिवून होते. म्हणजे 15-20 मिनिटामध्ये जर आपला पूर्ण ड्रेस जर शिवून होत असेल तर मग काय हरकत आहे आपल्याला स्वतःचे स्वतः ड्रेस घरी शिवून घालायला. बघू शकता किती छान असा पॅन्टचा आकार आला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला तर बाय बाय.